अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मी Rakhi Patil आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत करीत आहे. तर आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदात आणि मजेत जावो. तर थंबनेलवरनं तुम्हाला कळालंच असेल की माझा आजचा विषय काय आहे. आजचा विषय घेण्यामागचं कारण असं आहे की हा विषय म्हणजे हे जे थंबनेलवरनं तुम्हाला कळलं असेल की मी आज काय सांगणार आहे ते बऱ्याचशा सिनियर लोकांना, वरिष्ठ लोकांना हे माहिती असतं. परंतु आपण जेव्हा नवीन संसार सुरू करत असतो, आपण जेव्हा नवीन संसाराला सुरुवात करत असतो, आपण आपल्या घरामध्ये देवघर आणतो. देवघर आणल्यानंतर आपण एक एक देव आणायला सुरुवात करतो आणि जेव्हा आपण एक एक देव आणत असतो तेव्हा आपल्याला बरेचसे प्रश्न पडतात की हा देव कुठे ठेवावा, ही देवघरातली ही वस्तू कुठे ठेवावी. तर बऱ्याच जणांना, आत्ताच्या तरुण पिढींना ह्या गोष्टी माहिती नसतात आणि मी माझ्यावरनं सांगते, अशाही आपल्या घरामध्ये अशा मुली आहेत, अशीही आपण काही लोकं आहोत की आपल्या आईला किंवा आपल्या सासूला सुद्धा अजूनही ह्या गोष्टी माहिती नाही आहेत. अजूनही ते आपल्या तरुण पिढीकडनंच, मी माझ्यावरनं एक अनुभव सांगते की आपल्या तरुण पिढीकडनंच ते ह्या गोष्टी, आत्ताच्या पिढीकडनंच ते ह्या गोष्टी शिकण्याचा प्रयत्न करत असतात. त्याच्यामुळे त्यांनासुद्धा ह्या गोष्टी माहिती नसतात की ह्या गोष्टी कुठे ठेवाव्या, या गोष्टी कशा ठेवाव्यात असं म्हणून. पहिले कसं राहायचं, साध्या सोप्या पद्धतीने त्यांच्याकडनं जशी पूजा व्हायची तशी ते करण्याचा प्रयत्न करायच्या. परंतु आता काही म्हणजे काही दिवस जसे जसे दिवस जात असतात, जसे जसे दिवस निघत असतात, त्या मागोमाग काही गोष्टी ह्या नवीन प्रगती करत आहेत, नवीन गोष्टी येत आहेत, नवीन शास्त्र येत आहे. तर त्याच्यामागे आपण प्रत्येकाने वेगळी गोष्ट केली की तशीच आपण करण्याचा प्रयत्न करत असतो आणि त्याचे रिझल्टसुद्धा तसेच आहेत. पहिले लोकांना रिझल्ट लवकर भेटायचे नाही, परंतु आता एका नाम जपाने सुद्धा चांगले रिझल्ट मिळत असतात. त्याच्यामुळे ह्या गोष्टी आपण करत असतो, परंतु ह्या गोष्टींचा आपल्याला काही गोष्टींचा अभाव असल्यामुळे आपल्याला ह्या गोष्टी कळत नाही. म्हणून मग त्या व्हिडिओ छोटा आहे, व्हिडिओ साधा आहे, सगळ्यांना तो त्या गोष्टी कळल्या पाहिजेत, हाच माझा या मागचा उद्देश आहे. तर आपण जेव्हा आपलं घर असतं, घरामध्ये देवघर असतो, तर देवघरामध्ये शंख आणि घंटी या दोन गोष्टी आपण ठेवत असतो. बऱ्याच जणांना माहिती नसतं की घंटी कुठल्या साईडला ठेवावा आणि शंख कुठल्या साईडला ठेवावा. तर ह्या बऱ्याच प्रश्नांची उत्तरं मी घेऊन आलेली आहे. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे आपण घंट्याविषयी बोलू. कोणी याला घंटी म्हणतं तर कोणी याला घंटा म्हणत असतं. तर घंटा हा भरपूर 3-4 प्रकारचा घंटा आहे. पहिली गोष्ट म्हणजे शाळेचा घंटा. आपली जेव्हा शाळा सुटते तर जेव्हा शाळेतला घंटा वाजवला जातो तो एक घंटा असतो. दुसरी गोष्ट म्हणजे आपण मंदिरात जातो, मंदिरामध्ये आपण घंटा वाजवत असतो, तो एक घंटा असतो मंदिरातला. तिसरी गोष्ट म्हणजे आपण आपल्या घरी जेव्हा देवघरामध्ये जो घंटा वाजवत असतो, कोणी त्याला घंटी म्हणत असतो, तर आपण जो घंटा वाजवत असतो तो तिसरा घंटा असतो. चौथा घंटा म्हणजे आपण आपल्या दरवाजावरचा जो कोणी घंटा ठेवलेला असतो दरवाजाला वाजवायला, तर कोणी त्याला घंटा म्हणतं तर कोणी त्याला बेल म्हणतं. पहिले लोक त्याला घंटा म्हणायचे की घंटा वाजला बाहेरचा असा म्हणून. तर अशा प्रकारच्या 3-4 पद्धतीच्या या घंटा असतात. तर चला आपण बघूया की घंटेचे किती प्रकार असतात. घंटेचे तसे भरपूर प्रकार आहेत. कोणी घंटा ही चांदीची यूज करत असतं, वापरत असतं देवघरामध्ये. जी घंटी असते ती चांदीची असते, कुठे पितळीची असते, तर प्रत्येक कुठे तांब्याची असते. तर बघा, दोन प्रकारच्या घंटींचा यूज करायचा नाही. पहिली गोष्ट म्हणजे चांदीची घंटी वापरली तर चांगली. तर प्रत्येकानेच चांदीची घंटी वापरावी असं काही नसतं. तुम्ही आपल्या जी आपली ऐपत असते त्या ऐपतीप्रमाणे आपण जर पितळीची जरी घंटी घेतली तरीसुद्धा अतिउत्तम. कोणी चांदीची घेतं, कोणी पितळीची घेतं. परंतु सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे स्टीलची घंटी आणि काचेची घंटी वापरायची नाही. बाकीच्यांकडे असते ती स्फटिकची घंटी पण असते किंवा स्टीलची घंटी पण असते. तर या दोघी घंटींचा वापर करायचा नाही. हवं तर पितळीचा आणि चांदीच्या घंटीचा तुम्ही वापर करू शकता. तर अशा प्रकारे पितळ आणि चांदी आपण दोन घंटींचा वापर करू शकतो. तर बघा, आपण जेव्हा बाजारामध्ये जातो, जेव्हा देवांच्या वस्तू असतात तेव्हा त्या देवांच्या वस्तूंजवळ अशा प्रकारच्या घंटा असतात. तर अशा दोन प्रकारच्या घंटा असतात तिथं. तर ह्या दोन प्रकारच्या घंटा, आता ही एक छोटी घंटा आहे, घंटी आहे आणि एक मोठी घंटा आहे. तर आपण जेव्हा घंटी घ्यायला जातो मार्केटमध्ये, देवांच्या शॉपवर, देवांच्या जिथं वस्तू भेटतात त्या देवांच्या शॉपच्या वस्तू भेटतात तिथं आपण जेव्हा घंटा घ्यायला जातो तेव्हा ती घंटा आपण पहिले तपासून बघावी. म्हणजे त्या घंटीचा नाद कसा आहे. आता बघा, माझ्याकडे छोटी घंटी आहे, तर ही घंटीचा नाद कसा आहे बघा, या घंटीचा नाद असा आहे. आणि माझ्याकडे ही आता मोठी घंटी आहे, ही मी अँटिक घंटी घेतलेली होती, अँटिक प्रकारची एक घंटी येते, तर ती अशा प्रकारची घेतलेली आहे. तर याचा नाद बघा. तर कधीही आपण घंटी जेव्हा आपण घ्यायला जातो, आता छोटी असते तिला कोणी घंटी म्हणतात, कोणी घंटा म्हणतो. तर आपण जेव्हा ही घंटी बाजारात घ्यायला जातो दुकानावर, त्यावेळेस या घंटीचा नाद हा अतिउत्तम असला पाहिजे, जेणेकरून त्या घंटीच्या सगळ्या लहरी या आपल्या आजूबाजूच्या दिशेमध्ये आवाज यायला पाहिजे. कारण घंटीचा नाद आणि शंखाचा नाद हा असा असतो की दोघे टाईम जर आपण त्याला घरामध्ये वाजवलं तर त्या लहरी ज्या सकारात्मक लहरी असतात त्या आपल्या आजूबाजूच्या पूर्ण वातावरणामध्ये पसरत असतात आणि निगेटिव्ह लहरी या दूर जात असतात. त्याच्यामुळे घंटीचा नाद हा सुद्धा तसाच असला पाहिजे, जेणेकरून तिचा आवाज हा पूर्ण वातावरणामध्ये जायला पाहिजे. दुसरी गोष्ट, आपण घंटीचा वापर केव्हा करत असतो, जेव्हा आपण एखादी पूजा असते आपल्या घरामध्ये, रोजची देवपूजा असते, तर त्या देवपूजामध्ये आरती करत असताना, नेहमी आपण आरती करत असताना आपण घंटीचा वापर करत असतो. सगळ्यांच्या घरांमध्ये घंटी तर असतेच. तर घंटा हा पूजा करताना आपण जेव्हा वापरत असतो, आरती करताना वापरत असतो, तर मग आपण म्हणतो की आम्ही पाट मांडला आहे किंवा आम्ही देवघर आहे आमचं, तर तिथं आम्ही घंटी कुठल्या साईडला ठेवली पाहिजे. तर कोणी उजव्या साईडला ठेवतो, कोणी डाव्या साईडला ठेवतो. पण याचं महत्त्वाचं कारण असं आहे की घंटी ही बघा, आपण आरती करतोय, आपण जेव्हा आरती करतो तेव्हा आरतीचा ताट आपण उजव्या हातात घेत असतो. उजव्या हातात ताट घेतल्यानंतर आपण आरती उजव्या हात, आता माझा हात तुम्हाला उलटा दिसत असेल फ्रंट कॅमेरा असल्यामुळे, तर आरती जेव्हा आपण उजव्या हाताने ओवाळत आहोत तेव्हा आपण घंटी डाव्या हाताने वाजवत असतो. एकदम सोपं तुम्हाला एक सोपं करून सांगते. तर घंटी आपण डाव्या हाताने वाजवत असतो. तर नेहमी घंटी आपण डाव्या हाताने वाजवतो ना, तर डाव्या साईडला आपण आपल्या डाव्या साईडला घंटी ठेवली पाहिजे. घंटी ठेवण्याचं हे एक स्थान आहे. एकदम सोपं करून सांगितलं की जर उजव्या हाताने जर आपण आरतीचं ताट ओवाळतोय तर चौरंगवर किंवा पाटावर किंवा देवघरामध्ये आपण घंटी डाव्या साईडला ठेवली पाहिजे. आता तुम्ही चेक करून घ्या की तुमच्या घरामध्ये घंटी ही कोणत्या देवघरामध्ये घंटी ही कोणत्या साईडला ठेवलेली आहे. डाव्या साईडला ठेवलेली आहे तर अतिउत्तम, उजव्या साईडला ठेवलेली असेल तर ती काढून घ्या आणि आजपासून डाव्या साईडला ठेवायला सुरुवात करा. मला कमेंट्स बॉक्समध्ये येऊन सांगा की तुम्ही कुठल्या साईडला ठेवलेली होती आणि तुमची घंटी बरोबर साईडला आहे का ते पण मला कमेंट बॉक्समध्ये येऊन सांगा. आता बघा, ही आहे घंटीची बाजू. मी सांगितली घंटी कुठल्या साईडला स्थापन करावी. जेव्हा आपण प्रत्येक देवांची पूजा करत असतो त्यावेळेस सुद्धा आपण आपला जो दिवा लावलेला असतो त्या दिव्याला आपण हळदी कुंकू अक्षदा वाहत असतो, फूल वाहत असतो. त्याचप्रकारे आपण घंटीची सुद्धा रोज घंटी धुतल्यानंतर तिला धुवून घ्यायची, हळद कुंकू अक्षदा आणि अष्टगंध हे लावल्यानंतर तिला फूल अर्पण करायचं असतो, तिचा सुद्धा नमस्कार करायचा असतो. तर काही घंटींमध्ये इथं काय असतं, काही घंटींमध्ये इथं गरुड असतो, तर ते सुद्धा अतिउत्तम असतं की आपली रोज गरुड राजाची सुद्धा आपल्या घरामध्ये पूजा केली जाते. कुठे गणपती असतो, कुठे गरुड असतो, कुठे लक्ष्मी असते. प्रत्येक घंटीवर हे वेगळ्या वेगळ्या पद्धतीने असतं. तर गरुड जरी असला तरी त्याची पूजा केली जाते, ते सुद्धा अतिउत्तम असतं. तर रोज घंटीची अशा प्रकारे तुम्ही पूजा करा आणि डाव्या साईडला तुम्ही घंटी ठेवा. आणि त्यानंतर आता आपण नंतर बघूया की शंखाबद्दल आपण माहिती बघूया.
कृष्णाय.
आता शंख जेव्हा समुद्र मंथन झालं होतं आणि समुद्र मंथनामध्ये जेव्हा 14 रत्न बाहेर निघाली होती तर त्या 14 रत्नामध्ये 7व्या नंबरावर जेव्हा लक्ष्मी आली होती, लक्ष्मी जेव्हा आली तर लक्ष्मीच्या पाठोपाठ शंखसुद्धा आला होता. तर शंखाला लक्ष्मीचा भाऊ असं म्हटलं जातं. तर शंख हा लक्ष्मीचा भाऊ आहे असं म्हटलं जातं, कारण की 14 रत्न बाहेर आली तेव्हा लक्ष्मीच्या पाठोपाठ शंख आल्यामुळे तिला लक्ष्मीचा भाऊ असं म्हटलं जातं. तर जर आपल्या घरामध्ये आपल्याला लक्ष्मी टिकवायची असेल, लक्ष्मी जर आपल्याला जर कधी लक्ष्मीचं स्थान हे बळकट असायला पाहिजे तर आपण शंख हा घरामध्ये ठेवलाच पाहिजे देवघरामध्ये. तर शंख हे वेगळ्या वेगळ्या प्रकारचे असतात. कोणता शनी शंख असतो, कोणता गोमुखी शंख असतो, कोणता वामवर्ती शंख असतो, तर दक्षिणावर्ती शंखसुद्धा असतो आणि मध्यमावर्ती शंखसुद्धा असतो. तर प्रत्येक शंखाचे हे वेगळे वेगळे महत्त्व आहे. आता या शंखांची मी तुम्हाला नावं का सांगितली, एवढे सगळे शंख वापरामध्ये येत नाहीत देवपूजेमध्ये. महत्त्वाचा शंख येतो तो दक्षिणावर्ती शंख. आपण सगळेच जणी दक्षिणावर्ती शंखच ठेवण्याचा प्रयत्न करत असतो आणि देवघरामध्ये मोस्ट ऑफ टाईम दक्षिणावर्ती शंखच ठेवला पाहिजे. दक्षिणावर्ती शंखाचं महत्त्वसुद्धा, इम्पॉर्टन्ससुद्धा तेवढंच महत्त्वाचं आहे. तर दक्षिणावर्ती शंख ठेवण्याचा प्रयत्न केला पाहिजे. त्यानंतर त्याचे महत्त्वसुद्धा, ह्या सगळ्या शंखांचे महत्त्व वेगळे वेगळे आहेत. तर आता बघा, माझ्याकडे माझ्याकडे हा शंख आहे, हा शंख आहे माझ्याकडे असा, याला शंख म्हणतात, असा छोटा शंख आहे माझ्याकडे. तर हा शंख आपण पूजेमध्ये ठेवला पाहिजे. आता तुम्ही म्हणणार वाजवायचा शंख असतो, तर वाजवायचा हा शंख असतो हा वेगळ्या प्रकारचा असतो, वाजवायचा शंख हा वेगळ्या प्रकारचा असतो. तर हा याला वाजवायचा शंख म्हणतात. कधी याला असं आतमध्ये छिद्र आहे, असं होल आहे याला आतमध्ये, तर हा वाजवायचा शंख असतो. हा शंख आपण पूजेमध्ये घेत नाही, पूजेमध्ये घेत नाही म्हणजे याला देवघरामध्येच ठेवतो. फक्त याला वाजण्यासाठी, शंखनाद करण्यासाठी आपण याचा उपयोग करत असतो, परंतु खरा शंख पूजेसाठी हाच असतो, याचाच उपयोग केला जातो शंखासाठी. तर दक्षिणावर्ती शंख कसा आहे हे आपण कसं ओळखावं? तर दक्षिणावर्ती शंख हा जेव्हा ही बंद बाजू असते, ही जी बाजू असते, हा जो समोरचा भाग असतो, हा जर आपण आता ही माझी पूर्व दिशा आहे, समोरची दिशा जी आहे ती माझी ईस्ट आहे म्हणजे पूर्व दिशा आहे. जर मी ह्या शंखला उजव्या हातामध्ये अशा प्रकारचा जर पकडला याला, तर याला पूर्वेकडे, याचं तोंड जर पूर्वेकडे गेलं आणि हा जो निमुळता भाग आहे, हा निमुळता भाग जर कधी इकडे पश्चिमेकडे गेला तर माझा इकडचं जे ओपन तोंड आहे, जे हे उघडं तोंड असतं, हा जो ओपन भाग असतो, हा जर माझा दक्षिण साईडला गेला तर समजून घ्यायचा हा दक्षिणावर्ती शंख आहे. तसाच हा सुद्धा मोठा शंख आहे, हा सुद्धा माझा तसाच आहे. जर याचं ओपन तो याचं हे बंद म्हणजे ही बाजू इकडं पूर्वेकडे गेली आणि जर निमुळती बाजू पश्चिमेकडे गेली आणि ही जर उघडी बाजू ओपन बाजू दक्षिणे साईडला गेली ना, इकडची बाजू माझी उत्तर आहे, इकडची बाजू माझी दक्षिण आहे, तर ही जर साईड दक्षिण भागेला गेली तर समजून घ्यायचं की हा माझा दक्षिणावर्ती शंख आहे. तर अशा प्रकारचा हा दक्षिणावर्ती शंख असतो. आता तुम्ही म्हणणार मग मध्यवर्ती शंख कोणता आहे, तर मी तुम्हाला इथं सांगेल की मध्यवर्ती शंख कोणता आहे आणि वामवर्ती शंख कोणता आहे हे सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. तर अशा प्रकारचे हा दक्षिणावर्ती शंख आहे. आणि दक्षिणावर्ती शंखला मेन म्हणजे जेव्हा आपण पूजेसाठी जो शंख ठेवत असतो तर त्या शंखाला इथं छिद्र किंवा होल नसावं, या शंखाला इथं छिद्र किंवा होल नसावं. हा शंख बघून घ्यावा, जेव्हा आपण घेत असतो, विकत घेत असतो तेव्हा हा पूर्णपणे बंद असला पाहिजे. बघून घ्या इथं हा पूर्णपणे बंद असला पाहिजे. हा शंख हा पूजेमध्ये वापरत असताना याला बंद असला पाहिजे, ओपन होल ओपन छिद्र नाही असलं पाहिजे. याला म्हणतात दक्षिणावर्ती शंख. तर दुसरी गोष्ट, आता हा शंख जेव्हा आपण पूजेमध्ये ठेवत असतो तेव्हा त्या पूजेला अशा प्रकारची अळणी, याला अळणी म्हणतात. हे जे कासव दिसतंय ना तुम्हाला चार पायांचं, हे जे चार पायांचं कासव दिसतं याला अळणी म्हणतात. तर अशा प्रकारचं याला अळणी पण म्हणतात, याला स्टँड पण म्हणतात किंवा याला सिंहासन सुद्धा म्हणतात. शंखाचं सिंहासन, शंखाची अळणी किंवा स्टँड, याला हे तिघही गोष्टी म्हणत असतात, तिघही याला नावं आहेत. तर अशा प्रकारचं तुम्ही जेव्हा आपण शंख पूजेमध्ये घेत असतो तेव्हा तो खाली जमिनीवर ठेवायचा नाही. देवघरामध्ये ठेवत असताना त्याला लाल कपड्यावर किंवा अशा अळणीवर त्याला ठेवावं लागतं. तर ती अळणी कशा प्रकारे तोंड करून ठेवायची? ही अळणी जेव्हा आपण ठेवत असतो तेव्हा हे कासवाचं तोंड देवांकडे असलं पाहिजे, कासवाचं तोंड हे देवाकडे असलं पाहिजे आणि ही अळणी ठेवताना हा भाग पूर्वेकडे जायला पाहिजे आणि हा भाग पश्चिमेकडे आला पाहिजे, म्हणजे हा भाग आपोआप दक्षिणेकडे जाईल. समजलं का तुम्हाला? नसेल समजलं तर मला परत एकदा कमेंट्समध्ये विचारा. हा बंद भाग पूर्वेकडे गेला पाहिजे, निमुळता भाग पश्चिमेकडे गेला पाहिजे, म्हणजे हे ओपन तोंड हे आपोआप दक्षिणेकडे येईल. दुसरी गोष्ट, कोणी कोणी हा भाग दक्षिणेकडे करून ठेवतो तर चुकीचं आहे ते, तो भाग दक्षिणेकडे करून ठेवायचा नाही, तो पूर्वेकडेच जायला पाहिजे आणि हा पश्चिमेकडे जायला पाहिजे. तर अशा प्रकारे त्याला सिंहासन, स्टँड किंवा अळणी असली पाहिजे. तर कोणी कोणी काय करतं ना, हे जे शंख असतो ह्या शंखाला आपण जेव्हा देवपूजा करत असतो त्याला स्वच्छ धुवून त्याच्यामध्ये स्वच्छ पाणी भरून ठेवतात आणि त्या स्वच्छ पाण्याने देवांची आंघोळ घालत असतात, स्वच्छ पाण्याने देवांची आंघोळ घालतात. पण जेव्हा आपण देवांची आंघोळ घालतो तेव्हा देवांची आंघोळ घालताना ते सगळ्या देवांची तुम्ही आंघोळ घालू शकतात त्या पाण्याने, परंतु तुम्ही शंकराच्या पिंडीवर ह्या पाण्याने आंघोळ घालू शकत नाही. कधीच शंखाने शंकराच्या पिंडीवर आंघोळ घालायची नाही, हा पण एक महत्त्वाचा पॉईंट आहे. तुम्ही सगळ्या देवांची आंघोळ घालू शकतात परंतु शंकराच्या पिंडीला तुम्ही आंघोळ घालू शकत नाही. आणि दुसरी गोष्ट, जेव्हा आपण या शंखाला जसं आपण घंटीला हळदी कुंकू अक्षदा वगैरे वाहत असतो तसंच ह्या घंटाला हळदी कुंकू व्हायचं नाही, त्याला फक्त अष्टगंधा वापरायचं, अष्टगंधाचंच त्याला अर्पण करायचं आणि फुल अर्पण करायचं असतं. तर अशा प्रकारे ही माहिती तुम्हाला जर माहीत नसेल आणि आतापर्यंत माहिती झाली असेल तर ते अतिउत्तम आहे. तुम्हीही असं काही करत असणार तर ते तुम्ही करून बघा. आणि महत्त्वाचं म्हणजे कोणी कोणी याला उजव्या साईडला न ठेवता मध्यभागी सुद्धा ठेवत असतं. सगळे देव असे रचलेले असतात, जशी मी पण तसंच ठेवते, सगळे देव असे रचलेले असतात आणि त्याला मध्यभागी ठेवतात. तर मी याला मध्यभागी ठेवण्याचा प्रयत्न करत असते. मध्यभागी ठेवला तरी याला चालत असतो, कारण ऑलरेडी उजव्या साईडला माझा हा एक शंख मी ठेवलेला आहे, त्याच्यामुळे याला मी मध्यभागी ठेवत असते. तसंही ठेवलं तरी चालेल. फक्त शंख ठेवण्याची दिशा तुम्ही चेक करून घ्या की बंद बाजू पूर्वेकडे पाहिजे आणि निमुळती बाजू पश्चिमेकडे पाहिजे. आतापर्यंत माझ्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला समजलं असेल मी काय सांगण्याचा प्रयत्न, माझा कुठला प्रयत्न होता ते. तर हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तुम्ही जर व्हिडिओवर माझ्या चॅनलला जर नवीन असणार तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत पोहोचवत राहील. आणि दुसरी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे हा व्हिडिओ जर तुम्हाला जर कधी डाऊट असेल, अजून जर तुम्हाला माझ्या सांगण्यामध्ये काहीतरी डाऊट असेल तर तुम्ही तुमचे गुरुजी, तुमचे ब्राह्मण किंवा तुम्ही ज्यांना जास्त मानत असणार देव पूजेच्या बाबतीमध्ये, तुमच्या घरातली सासू किंवा कोणी सासरे, कोणी जे देवपूजा करत असतील वरिष्ठ, जे देवपूजेमध्ये खूप नामवंत किंवा प्रख्यात असतील, तर तुम्ही सुद्धा तुमच्या या शंका विचारून बघा, जेणेकरून तुमचे पण अजून डाऊट क्लिअर होतील असं म्हणून. तर झालेली सेवा मी स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.